सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. बाळूमामांची नक्कल करणाऱ्यांचा संपूर्ण अध्यपात. म्हणजेच संतपणाचे सोंग करू नये, त्याचे वाईट परिणाम होतात. म्हणजेच मी आज तुम्हाला अशी एक घटना सांगणार आहे. चिकोडी तालुक्यात काडापूर गावी गोविंदराव कुलकर्णी नावाचे एक गृहस्थ होते. 1962 साली मकर संक्रांतीच्या वेळी ज्योती पहिलवानांच्या मळ्यात मामांची आणि गोविंदरावांची प्रथम भेट झाली. त्यावेळी ते मोठ्याच संकटात होते. त्यांची पत्नी सौ कमलाबाई फार अत्यवस्थ होत्या. त्यांना आपल्या अंगावरच्या वस्त्राचेही भान नव्हते. त्या लोकांवर दगड मारीत. गोविंदरावांनी मांत्रिक तांत्रिक देवर्षी देवधर्म वगैरे केले, पण काही उपयोग झाला नव्हता. स्वतः गोविंदराव मंत्रतंत्र पंचांग पाहणारे वगैरे विद्युत जाणते होतेच. त्यांना स्वतःलाही काही यश आले नाही. योगायोगानं त्यांना बाळूमामांची कीर्ती ऐकावयास मिळाली आणि ते मामांकडे वेड्या पत्नीला घेऊन आले. वेड्या कमलाबाईला बघताच मामा आपल्या सेवेकरांना म्हणाले, हिला आमच्या बिराडात न्या आणि कण्या खायला घाला आणि परत घेऊन जावा. कमलाबाईला माणसांनी दंडाला धरून फरफटतच नेले. पोटभर कण्या खायला घातल्या. मामांच्या कृपाआशीर्वादाचा प्रभाव असा झाला की ती बाई बघता बघता शुद्धीवर येऊन शांत झाली. तिचे वेड गेले. तिला आराम वाटून ती घरी गेली. या अनुभवामुळे गोविंदराव मामांच्या जवळ वारंवार येऊ लागले. गोविंदराव लिंबू मंत्रतंत्र करीत जादूटोण्यात ते पारंगत होते. यावर सर्व कारणामुळे पुष्कळ माणसे त्यांच्याकडे नेहमी येत. त्यांची घरची स्थिती तशी उत्तम होती. 14 एकर शेती होती. 2 मोटार चालवणारी विहीर होती. त्यामुळे ते खाऊन पिऊन सुखी होते. स्वतः बाळूमामा गोविंदरावांना अनेकदा निरोप पाठवून बोलवून घेत. मामा म्हणत, माझी बकरी मरत आहेत, कुणीतरी काही प्रयोग केला असावा, तुम्ही त्यावर उतारा करा बरं. गोविंदराव त्यांच्या पद्धतीने उतारा करीत बकरी मरणे थांबत असे. त्यानंतर मामा गोविंदरावांना हाताला येतील तेवढे पैसे मोबदला म्हणून देत. ते आल्यावर बकऱ्यांच्या तळावर गोविंदरावांची राहण्याची, खाण्यापिण्याची वगैरे व्यवस्था मामा फार उत्तम करीत असत. मामा गोविंदरावांसमोर गड्यांना म्हणत, गोविंदरावांसारखे विद्वान मंत्रज्ञ आहेत म्हणून माझी बकरी जगतात आणि माझा हा संसार ठीक आहे. मामांच्या तोंडून आपली वाहवा ऐकून गोविंदराव मोठे खुश होत असत. आनंदाने त्यांचा चेहरा स्मित झळके. मामांच्यामुळे त्यांचा नावलौकिक वाढत चालला. ते बोलतील तसे घडू लागले. गोविंदराव देवर्षी समजून लोकांचे येणे जाणे वाढू लागले. मान सन्मान मिळू लागला. संपत्तीचा वाढता ओघ सुरू झाला. त्यांच्या सज्ञतेचा आणि प्रतिष्ठेचा कळस झाला. 1963 साली मामांनी त्यांना निंगापुरात बोलवले. बकऱ्यांसाठी उतारा वगैरे करण्यास लावले. तब्बल 2 महिने ठेवून घेतले. त्यांच्या घराकडे 9 माणसे होती. त्यांच्या खर्चासाठी मामा दर 15 आठवड्याला पैसे पोहोचवीत. निगापूरहून गावी आल्यावर त्यांचा व्यवसाय विशेष जोरदार चालला. त्या भागातील बाळूमामांचे भक्त सुद्धा गोविंदरावांच्या भोवती राहू लागले. या एकूण वातावरणामुळे आता आपण बाळूमामांच्या पेक्षाही महान देवर्षी झालो आहे. मी तर त्यांच्या मरणारी बकरी वाचवितो, माझ्यासारखा आता दुसरा कोण नाही असे गोविंदरावांना वाटू लागून तसे त्यांच्या वागण्यात आणि बोलण्यात दिसू लागले.
त्याच सुमारास बाळूमामांनी ज्योती पहिलवानाला गोविंदरावांना बोलविण्यास पाठवले. मामांचा निरोप पोहोचला तरी गोविंदराव तिकडे जाण्यास तयार होईनात. एकदा नव्हे तर तीनदा मामांचा निरोप आला तरीही गोविंदराव जाण्यास तयार झाले नाहीत. अखेर ज्योती पहिलवान परत येऊन झाला प्रकार सांगताच मामा म्हणाले, अरे तो लेकाचा पायानं न का येईना तो डोक्यानं येईन. इकडे गोविंदरावांनी लोकांकडे मागून 200 200ही बकरी जमा केली. चांगले बैल, म्हशी व गायी मागून घेऊ लागले. ती जनावरे आणि अधिक किमतीला नंतर ते विकू लागले. तशाच त्यांना दररोज वाढत्या प्रमाणात दारू पिण्याची सवय लागली. असते असते त्यांची नजर आपल्याकडे येणाऱ्या स्त्रियांकडे लागली. बाळूमामाप्रमाणे लोकांना शिव्याही देऊ लागले. बाळूमामा बांधा जसा तसा जरीचा फेटा, टब्बल कपचा शर्ट, धोतर आणि पायात व्हाणा असा पोशाख करणे सुरू केले. पामर अशा प्रापंचिक माणसाने भोगावेत तसे ते शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या पाच प्रकारच्या विषय सुखात पूर्ण बुडू लागले. त्यांनी एकंदरीत ताळमंत्र सोडले आणि आपल्याच क्रमांक 2च्या मुलाने दारू आणण्यास नकार दिला म्हणून त्याला पादत्राण घेऊन सडकून मारले. त्यात मुलाचा अंतच झाला. अशा बेफाम गोविंदरावांनी त्या काळात अनेकांचे प्रपंच उधळीला मिळविले. त्याचा प्रकार मुही में राम बगल में छुरी असा होऊन बसला. मी बाळूमामांसारखा मोठा सिद्ध असून त्यांचा लहान भाऊच आहे असे लोकांना गोविंदराव स्वतःबद्दल सांगू लागले. 1966 साली आषाढ श्रावणात बाळूमामांच्या अखेरच्या आजारपणाची बातमी सगळीकडे पसरली. मामांना भेटायला लोक आदमापूरहून मुक्कामी मरगुबाईंच्या देवळाकडे येऊ लागले. गोविंदरावही 2 सप्टेंबर 1966 रोजी मामांना पाहण्यास आले. तेव्हा संध्याकाळचे 5 वाजण्याचा सुमारास होता. मामा आपल्या जवळच्या लोकांशी चांगले खणखणीत आवाजात बोलत बसले होते. इतक्यात गोविंदराव आले असे शब्द कानावर येताच मामा झटकन डोक्यावर घोंगडे पांघरून कॉटवरती झोपले. ते कणूही हलले नाहीत. मामा कण्हत असल्याचा आवाज सर्वांना चांगलाच ऐकू येऊ लागला. गोविंदराव आले. मामांना नमस्कार केला. अंथरलेल्या घोंगड्यावर बसले. 5-10 मिनिटे कोणी काही बोलत नव्हते. गंभीर शांतताच जाणवत होती. एवढ्यात मामा गोविंदरावांना म्हणाले, अरे ब्राह्मणा, मला ह्यातून बरं केलंस तर तुझा झेंडा मी जगात लावीन. हे शब्द गोविंदरावांनी फक्त ऐकले. नंतर 5 मिनिटे गप्प बसले आणि मुकाट्याने निघून केरूळला गेले. नंतर 2 दिवसांनीच मामांनी समाधी घेतली. त्यानंतर 3 वर्षे गेली. गोविंदरावांच्या मनात काय शिजले समजत नाही. दंडवत घालीत आदमापूरला येण्याचा संकल्प त्यांनी केला. हळकेरीला माघ अमावास्येला लोकांना कण्यांचा प्रसाद वाढवायचा ठरवले. तेथे लोक गाजत वाजत आंबील भरलेल्या घागरी घेऊन आले. त्या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम आटोपण्यात आला. फाल्गुन शुद्ध प्रतिपदेला आंघोळ करून त्यांनी दंडवत घालत आदमापूरला येण्यास सुरुवात केली. रोज 4-5 किलोमीटर प्रवास व्हायचा. मुक्काम पडत चालला. त्यांच्यासोबत निशाणा, हलगी, तुतारी, घोडे शिवाय ज्योती पैलवानांची बैलगाडी आणि 50-50 स्त्रियांचा पुरुषांची अशी माणसे होती. वाटेत जेथे मुक्काम असेल त्या गावचे लोक गोविंदरावांच्या पायावर पाणी घालीत, आरती ओवाळत, सर्व प्रवाशांना गोडधोड जेवण वाढीत. या पद्धतीने सुमारे 26 दिवस चालले होते. प्रत्येक गावचे लोक लेझीम, बँड, ताशा, सनई वगैरे वाद्य गजरात बाळूमामांचा शिष्य आला या भावनेने स्वागत करीत. फाल्गुन वद्य एकादशीला आदमापुराला पोहोचले. देवळाभोवती प्रदक्षिणा घालून मामांना मूर्तीला आलिंगन दिले. नंतर खास तंबू मारून आपली आणि आपल्या भक्तगणांची राहण्याची व्यवस्था करून घेतली. त्यांची स्नान करण्याची व्यवस्था थेट बाळूमामांच्यासारखीच होती. त्या शिस्तीत कुणी कुचराई केली तर गोविंदराव तोंडास येईल तशा शिव्या देत. देवाच्या पालखीवर धरतात तशी छत्री त्यांच्यावर धरलेली होती. जमलेली यात्रेतील सर्व मंडळीही त्यांचे दर्शन घेऊ लागली. आदमापूरच्या यात्रेला दंडवत घालीत यायचा उपक्रम गोविंदरावांनी 1969, 1970 व 1971 असा 3 वर्षे सलगपणे केला. पुढे गोविंदरावांचे दारूचे व्यसन प्रमाणाबाहेर वाढले. एकदा तर त्यांनी ज्योती पैलवानाला वाईट शिव्या दिल्या, त्यामुळे त्याला असह्य संताप झाला. त्याने गोविंदरावांच्या थोबाडीत असे लगावले की ते काही वेळ बेशुद्धच पडले. ज्योती एवढा संतापला होता की कदाचित त्याला ठारच मारले असते, पण बाजूच्या मंडळींनी त्याला सावरले. त्यानंतरच्या काळात गोविंदराव आणि आपल्या पूजलेली मामांची मुळे, महाराजांची मारुतीची, विठ्ठल रखुमाईची तसबीर, महादेवाची पिंड आणि नंदी वगैरे सर्व केरुळातच सोडून फॅक्टरीजवळ राहू लागले. त्यांचे डोके फिरले. ते आपल्या वेडाच्या भरात रानावनात भटकू लागले. केरूर आणि कवडापूर येथील सर्व जमीन जुमला विकला. त्यांच्या कुटुंबातील माणसांना साधे जगणेही पुढे कठीण झाले. गोविंदराव वेडे गोविंदराव रायबाग जवळच्या जंगलात मरून पडले आहेत अशी बातमी लागली. 3 दिवस ते प्रेत कुजत असलेले आढळले. केरूरच्या माणसांनी गोविंदरावांच्या मोठ्या मुलाला कोल्हापुरात कळविले. त्याने चिकोडीच्या आणि रायबागच्या कचेरीत विनंती अर्ज दिले. आपले वडील मद्यपानामुळे वारले आहेत, बाकी काही तक्रारी नाहीत अशा अर्थाची विनंती केली. नंतर सरकारातून प्रेत ताब्यात मिळाले. रायबागच्या डोंगरातील लाकडे गोळा करून तिथेच प्रेताचे दहन करण्यात आले. मामांच्याशी बरोबरी करण्याचा हास्यास्पद प्रकार करणाऱ्यांना मूर्खाचा शेवट असा शोकमय झाला. अशीच बाळूमामांची भक्त आणि भक्तांना आवडणारी ही कहाणी आवडली असेल तर कमेंट आणि सब करून नक्की सांगा. Thank you so much everyone guys. नवीन कहाणी तुम्हाला मी नक्की सांगेन पुढे येणारा पार्ट. तर thank you so much guys everyone. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला फॉलोही करा.